मराठी टेलिव्हिजनच्या पडद्यावर अनेक वर्ष आपलं अधिराज्य गाजवणारी, हिंदी मालिकांमधूनही घराघरात पोहोचलेली आणि रंगभूमीवर आपली छाप सोडणारी एक अभिनेत्री आज आपल्यात नाही. priya marathe. केवळ 38व्या वर्षी कर्करोगाशी झुंज देत तिने अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही वर्षांपासून ती या दुर्धर आजाराशी सामना करत होती. उपचार, प्रयत्न, औषधोपचार या सगळ्यांतून ती काही काळासाठी बरी झाली होती. परदेशात नाटकाचा दौरा करून आली होती, पण गेल्या काही महिन्यांपासून आजाराने पुन्हा डोकं वर काढलं. डॉक्टरांनी प्रचंड प्रयत्न केले, पण तिचं शरीर उपचारांना साथ देईना आणि शेवटी मीरा रोड येथील निवासस्थानी आज सकाळी तिचं निधन झालं. या अकाली जाण्याने संपूर्ण कलाविश्व आणि प्रेक्षक समाज हळहळून गेला आहे. आज आपण तिचा जीवन प्रवास पाहणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. 23 एप्रिल 1987ला ठाण्यात जन्मलेली प्रिया सांस्कृतिक वातावरणात वाढली. लहानपणापासूनच तिला नाटकांची आवड होती. शालेय जीवनानंतर 11वीमध्ये शिकत असतानाच महाविद्यालयीन नाट्य स्पर्धांमध्ये तिने सहभाग घेतला आणि इथेच तिच्या अभिनय प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तिच्या अभिनयाकडे शिक्षक, मित्रमंडळी यांचं लक्ष वेधलं गेलं आणि याचं रूपांतर पुढे करिअरमध्ये झालं. अभिनय हीच आपली खरी ओळख ठरेल असा निर्णय तिने घेतला आणि जिद्दीने या क्षेत्रात पाऊल टाकलं. 2005 साली या सुखांनो या या मराठी मालिकेतून तिने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. पहिल्याच मालिकेतल्या तिच्या नैसर्गिक अभिनयामुळे ती प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली. पुढे 4 दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे अशा लोकप्रिय मालिकांमधील भूमिकांमुळे ती घराघरात पोहोचली. विशेष म्हणजे निगेटिव्ह भूमिका असो किंवा सकारात्मक, प्रिया जेव्हा पडद्यावर दिसली तेव्हा प्रेक्षकांना ती भूमिका खरी वाटली. तिच्या अभिनयातील तीव्रता आणि सहजता यामुळेच ती वेगळी ठरली. मराठीसह हिंदी मालिकांमध्येही तिने ठसा उमटवला. झी टीव्हीवरील kasamh se या मालिकेत विद्या बाली ही भूमिका साकारून तिने हिंदी प्रेक्षकांपर्यंत आपली ओळख पोहोचवली. पवित्र रिश्तामधील वर्षा, बडे अच्छे लगते है मधील ज्योती मल्होत्रा आणि साथ निभाना साथियामधील भवानी राठोड या भूमिका आजही चाहत्यांच्या स्मरणात आहेत. विशेषतः भवानी राठोड सारखी खलनायिकी छटा असलेली भूमिका प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून स्वीकारली. प्रत्येक पात्रात स्वतःला झोकून देणं, त्याच्या भावविश्वात जगणं आणि ते प्रामाणिकपणे साकार करणं ही प्रियाची खासियत होती. फक्त मालिकांपुरतीच ती मर्यादित नव्हती. नाट्यसृष्टीतही तिने तितक्याच ताकदीने काम केलं. कोण म्हणतं टक्का दिला आणि अ परफेक्ट मर्डर या नाटकांतून तिने रंगभूमीवर ठसा उमटवला. इतिहासावर आधारित स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेत साकारलेली गोदावरीची भूमिका प्रेक्षकांनी तितक्याच भावनेने स्वीकारली. नाटकं असो, मालिका असोत किंवा वेब सिरीज, प्रत्येक माध्यमात तिने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं.
वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर 24 एप्रिल 2012ला प्रियाचा विवाह अभिनेता शंतनू मोघेशी झाला. शंतनू हे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचे पुत्र असून त्यांनीही मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका केल्या आहेत. या जोडीने स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत एकत्र काम केलं होतं. अभिनयाबरोबरच प्रियाला प्रवास, वाचन, बॅडमिंटन याची आवड होती. पिझ्झा, पास्ता आणि पुरणपोळी हे तिचे आवडते पदार्थ. साधं राहणं, हसतमुख स्वभाव आणि आध्यात्मिकतेवर विश्वास ठेवणं यामुळे ती आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांमध्ये लोकप्रिय होती. तिच्या निधनानंतर सहकलाकार, दिग्दर्शक, निर्माते आणि असंख्य चाहत्यांनी सोशल मीडियावरून भावनिक श्रद्धांजली व्यक्त केली. फक्त 38 वर्षांच्या आयुष्यात तिने जितकं काम केलं ते तिच्या मेहनतीचं आणि जिद्दीचं प्रतीक आहे. तिच्या स्मितहास्याने, तिच्या प्रभावी भूमिकांनी आणि तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांना सतत खिळवून ठेवलं. तिचं अकाली जाणं ही मोठी पोकळी आहे जी भरून निघणं कठीण आहे. प्रिया मराठे आता आपल्यात नाही, पण तिचा अभिनय, तिचा प्रवास आणि तिची आठवण कायमची प्रेक्षकांच्या हृदयात कोरली गेली आहे. तिच्या आत्म्यास विनम्र श्रद्धांजली.